संघ परिवार त्यांच्या कार्यक्रमामध्ये जनगणमन म्हणत नाही, पण वंदे मातरम, संपूर्ण वंदे मातरम असं एक त्यांचं ते चालूच असतं. असो, चालू. मुद्दा आहे की वंदे मातरम जे सुरू झालं 1896ला, 1942 साली हे गाणं सगळ्या चळवळीचं म्हणू आपण की मुखगीत, ज्याला असं मुखपृष्ठ किंवा काय मुखपत्र आपण म्हणतो, तसं हे मुखगीत झालं. आणि 42ची सगळी चळवळ ही वंदे मातरमनी भारावलेली चळवळ होती. अगदी नंतर आपल्याला माहिती आहे, गदी माडगुळकरांनी सुद्धा वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम असं गाणं दिलं. गदी माडगुळकर Congress चे विधान परिषदेचे आमदार होते, हेही सांगितलं पाहिजे. तर मुद्दा असा आहे की Congress नी ज्या गीताला राष्ट्रीय पातळीवर आणलं, ज्या गाण्याला स्वतःच्या अधिवेशनात आणलं आणि ज्या गाण्याला स्वातंत्र्यानंतर जनगणमन राष्ट्रगीत झाल्यानंतर राष्ट्रगान म्हणून ज्याला जाहीर केलं, त्या गाण्याची Congress ने अवहेलना कशी केली बुवा हे सांगण्याची जबाबदारी मोदींची नाही. मोदींचा अजेंडा अगदी स्पष्ट आहे. मोदींना वंदे मातरम हे आता संघ परिवाराच्या नावाने करायचं आहे. विटंबना अशी आहे की 1942ला Congress चे लोक जेव्हा वंदे मातरम म्हणून घराच्या बाहेर पडून आंदोलन करत होते, तेव्हा संघवाले त्यांना सांगत होते की वंदे मातरम म्हणू नका, पोलीस पकडून नेतात. भाई वैद्यांनी हे सगळं नोंदवलेलं आहे. 1942 साली वंदे मातरम पासून पळून जाणारे आता म्हणजे या 75 वर्षानंतर वंदे मातरमला Congress ने बदनाम केला, असं एक अतार्किक गोष्ट त्यांनी सुरू केलेली आहे. होतं असं की यामध्ये मला म्हणजे अगदी मला मनातून असं वाटतं की मी एक या देशातला नागरिक म्हणून माझ्या पंतप्रधानांनी हास्यास्पद होऊ नये अशी माझी किमान अपेक्षा आहे. होणार काहीच नाही, इतिहास बदलणार नाही, वंदे मातरमचा काहीच होणार नाही, फक्त पंतप्रधान हास्यास्पद होतील. त्याचं कारण असं की संघ परिवाराला जरी वाटत असेल की आमच्या कुजबुजेचाच आम्ही उद्या इतिहास लिहू, तर तसा तो इतिहास लिहिला जाणार नाही. फार पुरातन काळाचा इतिहास जेव्हा काही साधनच नव्हती तेव्हाचा तो लिहिला जाऊ शकतो, काही प्रमाणात त्याच्यात मोडतोड होऊ शकते. पण हा जो इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा Congress चा 1885 पासूनचा जो आजपर्यंतचा इतिहास आहे, हा सगळा लिहिलेला इतिहास आहे. हा सगळ्या भारतीय भाषांमध्ये लिहिलेला इतिहास आहे. हा इंग्रजी या ज्ञान भाषेत लिहिलेला इतिहास आहे. आणि त्यामुळं संघ परिवारांनी ठरवून जर काही कोलांटउड्या मारायचं ठरवलं तरी त्या इतिहासात काहीही फरक पडत नाही.